महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्यावतीनं कोल्हापूर शहरात आज ठिकठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. दिवसभरात 97.6 टन कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेमुळे कोल्हापूर शहरानं आज मुक्त श्वास घेतला. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण आणि संगोपन, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, रक्तदान शिबिर, स्मशानभूमी स्वच्छता, शोष खड्डा, मोफत आरोग्य शिबिरं, पाणपोई निर्मिती, कालवे, सरोवरं, नद्या आणि धरणातील गाळाचा उपसा करणं, स्पर्धा परीक्षा आणि व्यवसायासाठी मार्गदर्शन, त्याचबरोबर स्वच्छता अभियान राबवण्यात येतं. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त आज कोल्हापूर शहरात ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. या अभियानात प्रतिष्ठानचे 2100 स्वयंसेवक सहभागी झाले होते. कोल्हापूर शहरातील 18 ठिकाणचे रस्ते, उद्यान आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. शालिनी पॅलेस ते महापालिका, क्रशर चौक ते संभाजीनगर स्टँड, संभाजीनगर ते सायबर चौक, cpr hospital ते भगवा चौक, उद्यमनगर, दसरा चौक, रेल्वे उड्डाण पूल ते परीख पूल, पाण्याचा खजिना परिसर आणि क्रीडा संकुल, लक्ष्मीपुरी मार्केट, मार्केट यार्ड ते कावळा नाका, रंकाळा तलावाचा संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. त्याचबरोबर शहरातील 8 उद्यानांची स्वच्छता करण्यात आली. या स्वच्छता अभियानात 97.6 टन कचरा गोळा करण्यात आला. व्यापक प्रमाणात कोल्हापूर शहरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्यानं शहरानं आज मुक्त श्वास घेतला.